तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar Magची माहिती. तर चला सुरुवात करूया. आणि आजचा भाग खूप जास्त धमाकेदार दाखवलेला आहे, तर मग तुम्ही एंडपर्यंत बघत राहा. तर आता बघा मंडळी, आता हा अर्जुन असा हार घेऊन हातातच उभा आहे. तो त्या प्रियाच्या म्हणजे तो गळ्यात टाकतच नाही आहे. पण मग मंडळी तिने अर्जुनचा हात पकडला आणि तिच्या गळ्यात टाकला तो हार. मग आता मंडळी कल्पनाताई या प्रियाला म्हणतात, अगं तन्वी, अगं विधी चालू असताना एवढी घाई करू नये. आणि मंडळी ही प्रिया या सारख्या सारख्या त्या गुरुजींना म्हणत असते की चला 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 आता पटकन आपण मंगळसूत्र वगैरे घालूया. आणि मंडळी आता इथे बघा, आता हे हवालदार कुसुमताईला आणि सायलीला म्हणतात, अरे आम्हाला तर वाटलं ती म्हणजे ती गाडी जराशी 2-3 तासानंतरच येईल, पण आता ती 10-15 मिनिटात लगेच येईल गाडी, त्यामुळे आता ट्रॅफिक जाम नसेल. तर आता मंडळी हे ऐकल्यानंतर आता कुसुमताई खूप जास्त खुश होते आणि मग ती म्हणते की अरे सायली तुझं ऐकलं का देवी आईने, चल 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 आता आपण पटकन बसूया. आणि आता मंडळी ते आता रिक्षात बसलेले आहे. आणि आता इकडे बघा, आता अर्जुनला हा म्हणजे भूतकाळात तर त्याला म्हणजे आठवत आहे. आणि मंडळी विधी चालू असताना तर त्याचं काहीतरी वेगळंच चालू असतं मंडळी, हा तो कुठेच लक्ष नव्हता देत. आणि मंडळी पूर्ण आजी आता म्हणते की अरे बापरे, इकडे ते सगळं उलटंच आहे, म्हणजे मुलगीला जास्त घाई नाही आहे आणि इकडे मुलगीला एकदम घाई आहे, लय जास्त घाई आहे. तर मग आता मंडळी प्रताप म्हणजे आता प्रतापराव म्हणतात की अगं असं नाही आहे पूर्ण आजी, अगं तिला आपल्या घरी लवकरात लवकर यायचं आहे. आणि आता मंडळी इकडे बघा, आता सायली आणि कुसुमताईची एंट्री झालेली आहे. किती भारी एंट्री दाखवलेली आहे मंडळी. आणि आता मंडळी ती मंगलसूत्राची ताट आता कल्पनाताई अर्जुनला दाखवते आणि मग म्हणते की अरे घे ना अर्जुन, मंगलसूत्र घे याच्यातून. पण मंडळी तो नुसता त्या मंगलसूत्राच्या थालीला बघतच असतो. आणि इकडे चैतन्य पण म्हणजे कुसुमताई आणि सायलीची खूप जास्त वाट बघत असतात. आणि आता मंडळी इकडे बघा, सत्या आणि मीरा या मालिकेमध्ये आलेले आहे. म्हणजे मंडळी सत्या आणि मीराची एंट्री खूप जास्त धमाकेदार झालेली आहे. आणि आता मंडळी हा सत्या आता नाचत नाचतच म्हणतो, अहो सायलीताई आम्ही त्या प्रियाचा बँड वाजवायला आलो बरं का. आणि आता मंडळी बघा, आता सायलीला ते बँडवाल्यांचे कपडे घातलेले आहेत. आणि मंडळी जरा बघा, आता कुसुमताई तर बघतच राहते सायलीकडे. आणि आता सायली त्या लग्न मंडपात जाते ते वाजवत वाजवत, आणि मंडळी ती एकदम जोरात वाजवत असते. आणि मंडळी हा गुरुजी अर्जुनला म्हणत असतो, अहो तुम्ही आता मंगलसूत्र घाला. पण मंडळी इकडे सर्वांनाच खूप जास्त म्हणजे डिस्टर्ब होत असतं. आणि आता मंडळी सायली आता लग्न मंडपात अशी एंट्री येते, म्हणजे तिची एंट्री खूप जास्त भारी दाखवलेली आहे. आणि आता चैतन्य बघून तर एकदम शॉक होतो आणि अर्जुन तर हसतच राहतो सायलीला बघून. आणि मग आता ती सायली ते कोट वगैरे काढते, ती टोपी वगैरे काढते आणि सगळेजण बघा मंडळी कसे आता सायलीकडे बघत आहे. आणि आता मंडळी पूर्णाजी आता सायलीला वरडतच म्हणते की अगं काय गं, मी तुला सांगितलेलं ना की तुझ्या या लग्नाशी काही संबंध नाही आहे, मग तू इकडे का आलीस?
आणि मग आता कल्पनाताई पण म्हणतात की अगं मला तर वाटलेलंच तू इकडे येणार आणि ऐन वेळ येऊन की इकडे तू काय ना काही तमाशा करशीलच. मग आता मंडळी सायली म्हणते की आई तुम्ही मला मागच्या वेळी म्हणाला निघ, तर मग मी निघून गेले, पण आता मी तुमचं पण ऐकणार नाही आहे, कारण की लग्न तर आमच्या दोघांचंच होणार. आणि आता मंडळी सायली आता हे सुद्धा म्हणते की आमचं दोघांचं खूप जास्त प्रेम आहे. आणि मग आता मंडळी ही प्रिया आता घाबरत घाबरतच म्हणते की ए ए ए सायली, तुमच्या दोघांचं काही प्रेम बिम नाही आहे, असं निघ इथून. आणि मग आता सायली म्हणते की अगं जर हे जर खरं असेल तर मग हे बोलतील ना, तू कशाला मध्ये बोलतीयस. आणि मग आता मंडळी आता अर्जुन सायलीकडे आता जाणारच असतो, तेवढंच आता म्हणजे कल्पनाताई आणि पूर्ण आजी अर्जुनला म्हणतात की ए ए खबरदार, जर तू एक पाऊल पण पुढे टाकलास तर. आणि मग आता पूर्ण आजी पण मागच्या वेळीची म्हणजे वचनची आठवण करून देते अर्जुनला. आणि आता मंडळी आता हे रविराज काका म्हणतात की हे अर्जुन पहिले तू मंगलसूत्र वगैरे घालून घे, नंतरचं मग आपण बघूया काय करायचं ते. मग आता सायली एकदम शांतपणे त्यांना उत्तर देते की अहो मला माहिती आहे जेवढं तुम्हाला म्हणजे हे कळतं ना काय म्हणजे जेवढं तुम्हाला हा कायदा कळतो ना तेवढंच तुम्हाला प्रेम पण कळतं. आणि आता मंडळी बघा आता ही प्रिया सायलीच्या जवळ येते आणि मग तिला म्हणते की ए सायली तू इथून निघून जा, नाही तर मग आहे ना मला तुझा आता हात पकडावा लागेल आणि मग तुला मी ढकलून ढकलून नेऊन जाईल. आणि मग आता मंडळी या प्रियाने आता या सायलीचा हात पकडलेला असतो, तेव्हा आता अर्जुन म्हणतो की ए तन्वी तिचा हात सोड, हात सोड तिचा, तन्वी हात सोड. आणि मग आता जेव्हा हा अर्जुन म्हणजे असं जोरात वळून बोलतो तेव्हा ही म्हणजे प्रिया घाबरते आणि मग त्या त्या अर्जुनचा हात म्हणजे त्या सायलीचा हात सोडून टाकते. आणि मग आता मंडळी ही आता प्रिया रागा रागा त्या वॉच म्हणजे आता त्या सिक्युरिटी गार्डला आवाज देते, सिक्युरिटी गार्ड सिक्युरिटी गार्ड इथं या. आणि मग आता तो सिक्युरिटी गार्ड आला तर एकदम जोरात चापट देते. आणि मग आता मंडळी सगळ्यांना खूप जास्त वाईट वाटलेलं असतं. आणि मग आता मंडळी ही प्रिया म्हणते की आत्ताच्या आत्ता हा म्हणजे या पोरीला बाहेर काढा. आणि मग आता हात तो टाकणारच असतो, तेवढ्यात आता अर्जुन येतो आणि मग त्याचा हात पकडून पिळगळतो आणि मग असं ढकलून टाकतो मंडळी. आणि मग आता अर्जुन म्हणतो की तू बाहेर काम करतोयस तर मग तू बाहेरच राहा, इकडचं तू नको बघू, जा बाहेर, कळालं का. आणि मग आता मंडळी तो त्या आता त्या सिक्युरिटी गार्डला पाठवतो. आणि मंडळी बघा या प्रियाचं तोंड. आणि आता मंडळी आता अर्जुन म्हणजे आता सगळ्यांनाच म्हणतो की मी खूप दिवसापासून गप्प होतो, कारण की मी पूर्णाजीचा आदर करत होतो. आणि आता मंडळी याचप्रमाणे आता हा भाग इथेच संपलेला आहे. आणि आता मंडळी प्रियाचा तर आता चांगलाच बँड वाजलेला आहे, पण आता पुढच्या एपिसोडमध्ये अर्जुन आणि सायलीचं लग्न होणार आहे. मंडळी तुम्ही किती एक्सायटेड आहात हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. धन्यवाद.